ती इथं गाडी आहे शंभू, ही गाडी का ही?
नाही नाही.
ही आहे का? मग गाडी बदलली काय तो?
नाही नाही.
संपले आता. अरे मग उद्या आणते ना उद्या.
खूप आता म्हणजे निघून गेलं ते.
हो ना.
हे जे हे डबल यायले.
हां, आता याला डबल यायला लागलं.
हा, पहिले आता हे
ते दिसतं भारी ते आल्यावर लय एवढं होतंय.
याला डबल फुटा लागलं ना पुन्हा.
पुन्हा कलर कलर.
नाही, आता हे एक बार येईल आले त्याला अजून 8-10 दिवसांनी येईल डबल.
बरं का, कलरचं कलरचं यायला.
हम्म.
हे असं वेगळं वेगळं. लाल यायला, लाल हे.
आता यात काय काय टाकायला लागते?
त्याच्यात बियाणं असतं.
हां.
हे काढायला आले आता. हे काढायलाच आले सारे.
असं का?
लटकून यायला बाजूला.
हां हां. बियाणं भेटतं याचं?
ह्याचं बियाणं असतं. हा, नाशिकवरून पुण्यावरून बियाणं मागवतो विद्यापीठाकडून.
आणि आता त्यात काय काय टाकेल?
त्यात ते भूस असतं, भूस.
कशाचं? सोयाबीनचं का?
ते असं भूस. आता ह्याची वाढ झाली नाही व्यवस्थित.
हां हां.
हे एवढंच वाढले, हे खाली काय त्यात प्रॉब्लेम आल्यामुळे ते नाही वाढलं नाही.
हां हां.
आता एवढ्यातून निघेल मशरूम, पण कमी निघेल. त्याच्यातून बी निघेल, कमी निघेल. सुरुवातीला भुसा असंच असतो.
हो ना, पण भूस कशाचं आहे ते?
ते 18-20 सोयाबीनचं.
सोयाबीनचंच का?
18-20 दिवसानंतर ते.
गव्हाचं म्हणत होते ना तुम्ही पहिले?
गव्हाचं बी आता गव्हाचं संपलं होतं ना, नंतर सोयाबीनचं आणतो आपण.
रिझल्ट कशात मग, सोयाबीनमध्ये जास्त आहे का गव्हात?
नाही, दोन्ही सारखंच आहे.
सारखंच आहे का?
हा, सारखंच आहे. नॉर्मल फरक थोडाफार गव्हामध्ये, सोयाबीनमध्ये थोडा 5-50 ग्रॅम 100 ग्रॅम फरक पडेल, म्हणजे जास्त निघू शकतो.
बरं, एका पन्नीला एका पन्नीला खर्च किती?
एका पन्नीला खर्चाचं एवढं नाही आपण डोकं लावीत.
हां.
आपण भुसा काय 2-3 हजारात भरपूर येतो.
समजा हां हां.
आता लय मोठा येतो भर 2-3 हजारात.
हां हां.
आणि एका बॅगला आपण 1 किलो बियाणं आणतो आपण, समजा 200 रुपये किलो धरून पकडायचं बियाणं.
एका बॅगला 1 किलो बी?
नाही नाही नाही, एका बॅग किलोमध्ये 8 बॅग होत्यात.
हां. एका किलोमध्ये 8 बॅग.
हा, 200 रुपयाचा तो खर्च आणि 100 एक रुपये इतर खर्च.
इतर खर्च.
जर पकडा समजा त्या 8 बॅगला, तर समजा 300 रुपये जर खर्च आला तर त्या 8 बॅगमधून आपल्याला मशरूम निघाल 5 किलो.
हां हां. हां हां. हां. 5 किलो.
तो निघाल 2000 रुपयाचा.
2000 रुपयाचा म्हणजे 500 रुपये किलो.
खर्च 400 रुपये किलो
400 रुपये किलो. हं, हं. खर्च जाऊन आणि मग किती दिवसात होते तयार समजा हे?
खर्च कमी. एक आता हे जर आता लटकवले, एक 2-4 दिवसात त्याची पिन हेड बाहेर येते, नंतर 2-4 दिवसात काढायला येईल.
हां.
8 दिवसात काढले त्याचे.
भरल्यापासून किती दिवसात बुरशी येते याला?
भरल्यापासून त्याचे बुरशी सुरू होते वाढवायला.
सुरू होते तर. हां.
ते एक 18 दिवसात पूर्ण वाढ होते.
हे आता 18 दिवस झाले समजा या बॅगला, आता हे काढायला आली.
हा हा, 18-20 दिवस झाले असतील. हा, आता त्याला आता हे सारे काढायला आणले, एक बार आता काढायचं.
हां. आणि बाहेर लटकवल्यावर?
8 दिवसात
बाहेर निघतं त्यातून.
आता हे जर लटकवलं तर 4-5 दिवसातच काढायला येईल.
हं, हं, हं.
हे ऑलरेडी ह्याच्यात पिन हेड बाहेर आले.
हां, ते जास्ती जास्ती आलं ना त्यातून. हां हां हां.
ह्याला आपण सुईसारखे धावड पाडलेले असते, त्यामुळे ते हवाने ते बरोबर कॅच करतो ते.
हां, बाहेर येते. आणि मग आता याला फाडायचं काम नाही, आपोआप फाटते पण नाही.
नाही, त्याला थोडं कट करणार ना.
थोडं कट करावं लागतं.
हा, आपल्याला वाटलं तर आपण असं एवढं कट करू शकतो, पूर्ण पन्नी बी करू शकतो, असं काही नाही.
हं, हं. हो ना, हो ना, हो ना. हं.
पण ते काय होतं, ओली राहते रेग्युलर, जास्त पाणी मारायची गरज पडत नाही, कोरडी लवकर पडते.
हं, हं. ते फुटते. हं, हं. हं, हं. हं, हं.
मग बघती.
काय
ती एंट्री सुरू होती, ड्रायव्हरची एंट्री.
किती?
500 रुपये धुळ्याला.
काय 500 रुपये. ते उघडू बाय, उघडू होतो द्यायचं वाटतं झाले का ना?
शंभर दादाला पाठवतो.
हे पाठायचं होतं का?
तीन पाठवू.
बरं, ते लांब लांब चाललं ये
हं, हं, हं.
रोज त्याला नाही,
म्हणतोस
हो ना, हो ना.
रोज नाही तसं.
संभाजीनगर, बीड.
काय म्हणजे ते तीन ह्याच्यात वेगळे निघाले,
रोज नाही.
ते 10 भेटत तर भेटत असेल भाजी आहे का नाही संतोष?
ह्याच्यात थोडं वेगळं निघल, ह्याच्यात पांढरं दिसत.
नाही माग भेटती.
बियाणं कलरचं भेटतंय का कसं?
हा कलर बियाणं सारखंच असतं.
होत्याची भुसा कोणता येऊ?
ए, हात नका लावू, हात नका.
बियाणं एकच असते का?
बियाणं सारखंच असतो, म्हणजे त्यात फक्त आपल्याला नाव लिहून आलेलं असतं, त्यामुळे आपल्याला कळतं
होत्याची
हं, हं.
भुसा कोणता येऊ?
हे कोणतं आहे, हे कोणतं आहे.
सोयाबीनचा भुसा आहे का?
यात आता किती तीन तीन कलर निघतात का?
ऑलरेडी बी सारखंच ओळखू येत नाही. हा, नाही नाही नाही, आपण तीन कलरचे तर मागवले, चार कलरचे मागवले होते, म्हणजे होते आपल्याकडे.
तीन कलर निघतात का? हं. हं, हं.
आता तीन कलरचे सध्या.
हं. लाल, पांढरे आणि
आणि हे एक आहे का, हे पांढरंच आहे,
सोयाबीनचा भुसा का येऊ?
हां, हां.
सोयाबीनचा भुसा
हे आता निळं आहे.
हां, हां.
तुम्हाला आता हे बॉक्समध्ये भरलेलं आहे का पांढरं,
का टाकत येत मग?
हां.
ते ऑलरेडी
काय ते हे
पावडर असं
मोठं झालं ते पांढरं होतं.
टाकायचं,
हां, हां.
पावडर ना.
ते बुरशीत लावायचं, हे टाकायचं.
आणि हे इकडे हे आहे का, हे थोडं वेगळा कलर होतो तयार.
हां.
ती 10 भाजी
त्यो
हा,
भेटत असेल.
हां, आणि हे लाल होते.
आणि हे लाल आहे.
जाऊन आम्ही खाण्यासाठी जातो
लाल हे वर असं कलर आल्यामुळे ओळखू यायला लागलं की हे लाल आहे.
जे मोठं का ते खातात लोक.
आपली बाळ तरी खायला
मग तुम्ही एका एका टायमाला किती बॅग तयार करताय?
नाही नाही, खायला नाही, पण ज्या
नाही, आता आपण रोज जर आपण तयार करायला काही अडचण नाही, आपण पुढे किती विकणार आहे या हिशोबाने तयार करतो.
हां, हां. असं विक्रीच्या हिशोबाने.
जास्त बनवत बी नाही आपण, कारण
हं, हं.
म्हणजे तसं नाही, विकत नाही
जास्त बनवून काय करतो, समजा आपण एका दिवसात 20, 25, 40, 50 बॅग भरू शकतो,
ते कुठं राहतात तिथं ते राहतात तिकडे.
हं, हं.
कोण राहतो जेवायला राहत
पण तेवढं जर समजा 20-25 किलो मशरूम निघलं तर
पण ते लांब राहतात कुठे तिकडे.
हं.
आपलं विकलं पाहिजे तेवढं.
हां, हां, हां.
रोजचं 5-10 हजाराचं विकलं पाहिजे, तेवढं विकणार नाही ना
हं, हं.
नाही हो होताजी.
आणि समजा आता बॅग भरल्यापासून तर विक्रीपर्यंत समजा एक महिना जाते का?
आपण आता. हा, एक महिना तर ह्या पहिल्या हार्वेस्टिंगला एक महिना धरून धरायचा, 26-27 दिवसांनी.
हां.
तिथून 8-10, 10-12 दिवसांनी पुन्हा एक हार्वेस्टिंग होते.
1.5 महिन्यात दोन हार्वेस्टिंग.
हा, दोन हार्वेस्टिंग करायची आणि टाकून द्यायची.
हं.
दाजी
टाकून द्यायची.
तिसऱ्यांदा बी होतं पुन्हा 10-12 दिवसांनी, पण ते लय उली हे नसल्यामुळे आम्ही घेत नाही, दोनदाच घेतो.
हां. कमी कमी निघते. हं, हं.
होताजी
हं, हं, हं.
आता हे दुसऱ्यांदा आलं या बघा, एकदम चांगल्या प्रकारे आलं.
होताजी होय.
हा ना.
अरे ती नाही नाही, समजा ते बॉक्स आता हे बघा, ते किती भरते खरे डबे तीनदा करून
ते एकच होतं, इथलं काढलं होतं आपण आता कुठे.
एका पॅक.
तिथं होतं लय मोठं,
हा, इथं काढलं, इथलं
हां, हां. हां, हां.
तिथं भरलं.
काढलं, एकच होतं आणि एक थोडं बारीक होतं.
हं, हं.
रोज किती का देत डबे ते
कुठे ते
1,500-2,000 रुपये देते त्याला.
रोजच?
हे
आणि मग
बाप,
ह्याचं हे काढलं
हं, हं. हं, हं.
आणि हे चाललं,
कुणी आले तर का ते आपण घाला तिकडे.
किती गाडीची गाडी न्यायला
हे चाललं, हे काढलं, लाल ह्याच्यातलं काढलं तरी 1 किलो भरलं ते.
हं, हं.
मी अर्धा किलो धरलं होतं, हे 3 बॉक्स भरते ना असं वाटलं होतं.
तरी घरी खाता असं एक टाइम भाजी.
हं, हं.
हे 4 वर्ष तुला मोकळं ठेवा, मोकळं हवा हवा नका हे करू.
रोजचे ते रोज
आता ते त्याचं वजन करून ठेवलं का?
हा?
त्या बॉक्सचं
हे कोणतं काढलंय?
ते त्याला काढे यायचं.
हे त्याला काढायला येईल शाम्याला.
मग ह्याला कापून घ्या ना, कट करून घ्या ना हे. असं नका घ्या.
त्याला लई खाऊ वाटली भाजी.
भाजी मग इथंच बनवायची ना.
खाल्ली ना त्याने, खात होता ना ती.
हा चाललेत की आता.
त्याला कट करून घ्या ना. हे का हे असं इथून कट करून घ्या.
मावसळ लागत, मावसळ ते.
चाकू आहे.
हे नाही. संतोष करतो का असं?
पाहू ना.
तर त्यांना मेळ नाही लागायचा कसं.
ते म्हणत धाब्यावर भाजी भेटत असं नाही.
काय टाकतो रे?
याला बनवायची प्रक्रिया काय, उकडून घ्यावं लागते का आधी?
काय म्हणले?
उकडायचं हा, पाकळ्या पाकळ्या करायच्या, उकड तेलात अशी हे का उकडायचं नाही ते,
आधी
परतायचं परतायचं.
नुसतं परतायचं तेलात आणि मग भाजी करायची.
असं का?
हे असं बियाणं असतं बघा त्याचं. बियाणं म्हणजे गहू याच्यात, गव्हाला लॅबमध्ये बुरशी चढवलेली असते.
हं. बुरशी चढवते का?
बुरशी चढवलेली असते त्याची.
हं, हं.
आपण जसं समजा
समजा आपण हे भुसा टाकला की त्यात कालून द्यायचं.
ह्याच्यामध्ये आपण टाकतो भुसा, चार चार बोटाचा भुसाचा थर मग हे वरून टाकायचा.
हं, हं. हं, हं.
कसं टाकेत टाकेत कॅरी बॅग भरायची.
चार चार बोटावर, चार चार बोटावर, हो, चार चार बोटावर.
ती जसं आपण एखाद्या दुधामध्ये इर्जण टाकलो की त्याचं दही होतं, तसं आपण ह्याच्यात टाकलं तर थोडं थोडं त्याची पूर्ण बुरशीची वाढ होते, म्हणजे ती विरजनची तयार होतं पूर्ण.
हां हां. हो ना, हो ना. त्याला बुरशी जन्मदान दिलं.
हा, बुरशीजन्यच पदार्थ ते.
हां. हं, हं. आणि हे काय, याला पाणी मारायला फवारा का?
हा, हे पाणी मारायला.
म्हणजे कशावर?
शिरवतो.
याच्यावर पाणी मारावं लागतं काय?
हा, याच्यावर पाणी मारायला लागतं ना.
याच्यावर का? हां, जिथं निघायला लागलं तिथं पाणी मारायचं.
नाही सर, सगळं चौकट त्याला थंड ठेवावं करावं लागतं.
हो ना, थंड करावं लागते, पण मग हे पन्नीवरचं जाते, पण इथंच वल्ल होते ना सर समजा.
हा, बोला, ह्याच्यावर मी पाणी मारतो, पण चौकट ओली पन्नीवर मी मारतो.
हां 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 हां.
पोटात करू आला.
खोटं करू ना.
हा, काही हे नाही झालं, फक्त अशी एवढी आणत काय हे माहिती.
10, 20, 25 हजार एकच घालायचे, असं कोटा बनवायचं लांबलाच.
बरोबर आहे.
उद्या आपला 2-4 टन कांदा बी निघाला, 4-5 टन, तरी तो तेच राहिला पाहिजे.
बसला पाहिजे.
कोट्या जर काहीच नाही बरोबर आहे का नाही?
हे तुम्ही झिरो बजेट खर्चात केलेलं आहे ना?
हा, कमी खर्चात.
हं.
म्हणजे मी सुरुवात 4000त केली.
हा त्याला उपटून
4000चं हे
नाही, ते नाही, ते होतं पहिलं, ह्याची
ते म्हणते त्याला उपटून
हां,
सुरुवात.
बाबाला परवा दिवशी यायचं ना,
याची 4000त गुंतवणूक केली समजा.
हा, आता माझं जवळपास 50 एक हजाराचं आतापर्यंत विकलं असेल मशरूम.
तुला डबल सांगतो मला परवा दिवशी गाडी दोन गोण्या
असं याच वर्षी का?
हा, ह्याच आता जुलैपासून.
जुलैपासून.
हा, पण मी आता माझे ग्राहक वाढत आहेत, तर
त्याची म्हणजे
हं, हं.
सुरुवातीला कमी होते.
हा ना, हो ना.
रोज किती निघते बॉक्स असे?
मग ते टाळामुळेच चालले ताई,
तुमचा स्टेटस पाहतो ना मी रोज.
हा, कमी
त्या
हं, हं.
होते, आता वाढत वाढत चालले.
टाळामुळेच चालले.
हं, हं.
ते रोज किती बॉक्स निघते असे?
रोज कधी कधी माझ्याकडे 1000, 1200, 1500 पर्यंत, 1600, 1700 पर्यंत बी विकतं.
हं,
हजार सांगू
इथं ते
एखादा आज काहीच नाही.
हं, हं.
काल बी मला वाटतं काल नव्हतं निघलं ना?
कमी निघाले याच्यात आता. निघलं होतं ना. नाही, भाजी केली ती.
काल निघलं. हा, काल नव्हतं निघलं.
आणि 22 टीन हे औषध गिवषध काही लागते का याला फवारा?
परवा दिवशी मला वाटतं 800-900 रुपये चिकलं होतं. त्याच्या अगोदर 2-3 दिवस सलग 700-800 रुपये चिकलं मी.
हं, हं. आणि औषधी गिवषधी काही फवारा लागते का?
हा, लागतो ना त्याला 22 टीन.
कोणती?
ते आपण हे भुसा आहे ना, भुसा अगोदर भिजवतो 18 तास.
हां. 18 तास पाण्यात.
18 तास औषधामध्ये.
हां हां हां.
त्यात 22 टीन असतात.
आपण जवळपास 150 175 लिटर हे घेतो, 150 लिटर जवळ पाणी, त्यात 7-8 10-12 ग्रॅमपर्यंत आपण बाविस्टीन टाकतो.
पाणी. हं. बाविस्टीन टाकायचं.
आणि फॉर्मलिन नावाचं एक केमिकल असतं, ते जंतुनाशक, ते त्यात 150 मिली टाकतो.
हां. हं. आणि त्याला समजा 18 तास.
आणि त्यात 18 तास ते कांद्याच्या गोण्यामध्ये तो भुसा भिजवतो,
हं, हं.
भरवतो भुसा आणि त्या ड्रममध्ये टाकतो. 18 तास त्याला 16 ते 18 तास भिजवतो.
भिजवायचं.
भिजवल्यानंतर त्याची तुट्टी चालू करून पाणी काढून देतो.
हं, हं.
पाणी काढल्या निघाल्यानंतर पूर्ण त्याचं पुन्हा पालथा करतो आणि पूर्ण 4 तास आणखीन पाणी निचरून देतो.
त्यातलं बंद पास.
पूर्ण पाणी निसरल्यानंतर आपण त्याची इथं ढिगाल मारतो, मग पॅकिंग करीत बसतो.
हं, हं, हं.
पॅकिंग करून त्या रूममध्ये ठेवायचं.
तिथं ठेवा.
हां, बाहेर आणायचं.
त्याला बुरशी आली की बाहेर आणायचं. हं, हं.
बुरशीची वाढ झाली की इकडे आणून लटकवायचं.
अगं आपलं ते आडवळणी हे ना अशा रोडच्या कडेला असं
हं, हं, हं.
आडवळणी लई ते बाई राहत्यावर काय लागत याला? काय लागत नाही करायला, काय लागत याला डोक्यात
काय तर नवीन पाहिजे.
नाही ना.
बसल्यावर? होय, काय काय हातमाळाचा पायमाळाचा काय मला डोक्याचं आहे फक्त.
हो. हां. हं. हे
करा.
माझे खूप म्हणजे पोलीस खात्यातले आहेत, सोनार व्यापारी आहेत, इतर दुकानदार आहेत, स्टोर्सवाले, डॉक्टर आहेत.
हो, चालतं. हा ना. लय मोठे आहेत मग पाय पाय तुम्ही रोज स्टेटस पाहतो तुमचं. हं.
<laughs> लय मोठे माझे लोकांचे
हं, हं.
स्टेटस पाहतो
गिरायक आहेत.
कस्टमर झालेत.
हा,
स्टेटस पाहतो तुझं.
हां.
भरपूर गिरायक आहेत. आज आता लय मोठं निघलं होतं तिथं, होतं ना ते जवळपास 1 किलोच्या जवळपास निघलं ते, 0.75 किलो.
हं, हं. आता समजा हे एवढं फुटलं, याला आता हे किती निघन काढायच्या वेळेस?
चला एक पावशेर भरतं निघलं आरामशीर.
पावशेरभर निघेल.
हा, उद्याच्याला काढायला येईल ते. उद्या नाही आलं तर परवा दिवशी सकाळी.
इतकं जोरात जोरात वाढते का?
हा, इतकेच लगेच वाढ. ते पलीकडे दिसतं का ते?
लगेच वाढते ते रात्रीतून.
ते ते परवा दिवशी काढायला येईल ते.
हां, हां. ते का?
ते पण, हा, हे पण आणि ते पण.
हं, हं.
पन्नी समजा आपलं फाटते, आपण फाटते पन्नी.
नाही, आपण फाडतो पण नाही.
ते आरसा हे झाल्याच्या बाद.
हे जसं दिसलं तिथं फाडायचं.
असं काही नाही, नाही दिसलं तरी फाडतो आपण.
हा, फाडायचं.
हं, हं.
आता इथं बघा, इथं काहीच नाही तरी पण आपण फाडलेले.
हं, हं. हां.
हे इथं दिसलं म्हणून एवढं कट केलंय, बाकी झालं तर काहीच केलं नाही.
हं, हं. ते पडत नाही ना?
हा
हे पडत नाही ना, चिटकलेलं आहे.
हा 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 नाही, त्याच्या ते पूर्ण असं तुम्ही डायरेक्ट पूर्ण पन्नी बी फाडीत होतो मी पहिलं, तरी ते खाली पडू शकत नाही.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. पण आज थोडं कोरडं झालं, पाणी मारावं लागतं आता याला.
हा हा नाही, त्याला पाणी मारावं लागेल ना आता.
हं, हं.
टेम्परेचर लय झालं ना, टेम्परेचर 5 पॉईंटने वाढले, पण ह्युमिडिटी
हं.
टेम्परेचर का ते?
39 झाली, आपल्याला 65च्या पुढे पाहिजे.
65च्या पुढे पाहिजे, 39. म्हणजे टेम्परेचर वाढलं आहे समजा.
टेम्परेचर काय नाही, 5% काही 1-2% वाढलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण ह्युमिडिटी लय कमी झाली.
हं, हं. हं, हं. टेम्परेचरच्या हिशोबाने ठेवावं लागतं.
ह्याच्यात विशेष म्हणजे ह्याच्यात काही औषध नसतं मारायला, कारण 18 दिवसापर्यंत आपण जे केमिकल वापरतो जंतुनाशक, ते 18 दिवसामध्ये त्याचा काही पॉवर राहत नाही, पूर्ण संपलेला असतो.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि तिथून पुढे एक 7-8 दिवसांनी ते मशरूम तयार होतं, म्हणजे हार्वेस्टिंगला येतं, त्यात काही केमिकल नसतं राहिलेलं.
हो ना, हो ना. हं, हं.
आणि विशेष म्हणजे आपण त्याला औषध फवारणी करतो, त्यात पाणी काही नसतं, आपलं औषध काही नसतं, त्यात खाली नुसतं पाणी मारतो, त्यामुळे बिना औषधाचं मग येणारी भाजी म्हणजे मशरूम.
औषध काय नसतं. नुसतं पाणी, कोरं पाणी. मशरूम.
ह्याच्यामध्ये खूप भारी भारी आहे.
हा ना.
2000 रुपये किलोपर्यंत मशरूम आहे, पण त्याला पूर्ण AC लागते, त्याला ऑटोक्लेव लागतो, ते म्हणजे भुसा शिजवायला.
हो ना.
त्याचं जर्मिनेशन करायला.
पण हे आपलं साधं पद्धतीने, हे आपलं साधं पद्धतीने.
हा त्यातले, हा हे साध्या ह्याच्यात कमी खर्चामध्ये सुरुवात करायला हेच मशरूम.
हं, हं, हं.
ते लोक खाते बाई याला.
भरपूर भरपूर.
हं, हं, हं.
मी आता
मोठं लोकांनी
स्वर हे असल्यावर खत नाही, काय नाही काय.
म्हणजे माझे मी पैठणला पाठवतो, संभाजीनगरला, पण त्या बीडला अजून पाठवलं नाही.
हं, हं, हं. हं, हं.
आणि तिकडं माजलगावपर्यंत जातं.
गाडी येते की न्यायला?
हा गाडी येते, गाडी
हा, गाड्या देत नाही त्याला.
हं, हं.
येते.
ज्याला पाहिजे असेल ना.
हं, हं.
संभाजी टाकरवन इकडं खाली गाव आहे, तिकडं पण जातो.
हं, हं, हं.
बरोबर.
चला.